हॅलो नमस्कार सखींनो, Ujwala Kitchen Kattaमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत. हे पहा, आज वाटाण्यापासून आपण नाश्त्यासाठी एक रेसिपी बनवणार आहोत. त्यासाठी बघा मी एक वाटी वाटाणे घेतलेले आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. त्यामध्ये आता ह्या दोन तीन हिरव्या मिरच्या घालायच्या तुकडे करून. हे पहा, त्यामध्ये लसणाच्या चार पाच पाकळ्या आणि त्यातच मग मी मीठ मीठ घालणार आहे. चवीनुसार मीठ घालायचे. आता हे मी मिक्सरमध्ये फिरून घेते. खूप बारीक पण नाही करायचं आणि खूप मोठं पण नाही ठेवायचं आहे. हे पहा, एकदम बारीक पण नाही केलेलं आहे. बघा, असं ह्या पद्धतीने केलेलं आहे. हेच पद्धतीने करायचं. आता आपण कढई गरम करण्यासाठी ठेवूया. आपण मटर पराठा बनवणार आहोत. आपलं तेल गरम झालेलं आहे, त्यात जिरं मोहरी घालायचं आहे, कांदा घालायचा आहे. बारीक चिरलेला एक कांदा घातलाय मी. त्यात एक चमचा बडीशेप घालायची. बडीशेपने पण छान चव येते आपल्या पराठ्याला. कांदा चांगला मऊ होऊन द्यायचा आहे. कांद्यावर थोडं मीठ हे करून घेऊया. त्यात हळद घालूया थोडी, गरम मसाला, धना पावडर. आता झालेला आहे कांदा आपला. आता हे बारीक केलेला वाटाणा घालून घेऊया. वाटाणा बारीक करतानाच आपण मीठ घातलेलं होतं. व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आता थोडासा चाट मसाला घालू. चाट मसाला नसेल तर तुम्ही लिंबू पण पिळू शकता. एक चमचा होता.
चांगला असा गरम करून घ्यायचा, कच्चेपणा गेला पाहिजे वाटाण्याचा, म्हणजे छान चव येते. हे पहा, छान असा गरम झालेला आहे आपला वाटाणा. त्यात भरपूर अशी कोथिंबीर घालायची. आणि आता हे थंड ठेवण्यासाठी थंड करून घ्यायचं आपल्याला. थंड होण्यासाठी काढून घेऊया आता आपण. थंड झाल्यावर आपण पराठा लाटून घेऊया. आपण मटर पराठा करणार आहोत. आता गॅस बंद करते. तर हे पहा, आपलं हे सारण थंड झालेलं आहे. आता हे पीठ मळून घेतलेलं आहे मी गव्हाचं, आणि पहिलेच मळलेलं होतं. छान असं मळून घेतले. त्यातून काय करायचं आपल्याला, एक छोटासा गोळा घ्यायचा आहे. मी तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. याला मी पीठ लावून घेतले. आपण पुरण कसं भरतो तसं सारण भरून घेऊया. हे पहा, हे पहा, सारणाचा पण एक गोळा घेतलेला आहे. असा असा मिक्स करूया आणि असं तोंड दाबून घेऊया. आणि आता आपण पराठा लाटून घ्यायचा पीठ लावून. हे पहा, खूप पातळ पण नाही लाटायचा, खूप जाड पण नाही लाटायचा. हे पहा, छान ह्या पद्धतीने असं लाटून घ्यायचा आहे पराठा. खूप पातळ पण नाही करायचा, खूप जाड पण नाही करायचा. हे पहा, आपला पराठा झालेला आहे लाटून, मस्त असा चवीला खूप छान लागतो हा. तुम्हाला जर माझ्या मटर पराठ्याची रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आता आपला तवा गरम झालेला आहे. हे पहा, तव्याला जरा तेल लावून घेऊ. आता आपण पराठा भाजून घेऊया.
हे पहा, आपला पराठा आता उलट करून घेतलेला आहे. त्याला तूप लावून घेते. तेल लावलं तरी चालेल, तेल, तूप, बटर दोन्ही बाजूने तूप लावून घ्यायचे. हे पहा, छान असे आपले पराठे भाजलेले आहे. बाकीचे सर्व पराठे मी आता असेच करून घेते. हे पहा, वरून आवरण किती पातळ झालेलं आहे. आतलं बघा सारण कसं दिसतंय. असं पातळ छान असं लाटून घ्यायचंय. तर सर्व पराठे मी असेच लाटून घेते. तर हे पहा, ह्या पद्धतीने मी असं लाटून घेतलेलं आहे. आता मग अशी वेगळं पूर्णासारखं भरून दाखवलं होतं. आता हे अशा पद्धतीने भरायचे. हे पहा, आणि मग सगळं असं असं भरून घ्यायचंय आणि मग लाटून घ्यायचंय पीठ लावून. पहिलं असं व्यवस्थित दाबून घ्यायचंय, म्हणजे असं फाटत नाही पराठा आपला. हे पहा, आता मी आता हा लाटून घेतेय. तर हे पहा, आपले छान असे पराठे तयार झालेले आहेत. हे पहा किती भारी दिसतात, कलरफुल आणि टेस्टी पण खूप लागतात. सर्व पराठे आपले झालेले आहेत. हे पहा, मस्त असे पराठे रेडी झालेले आहेत. तर आवडले तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. मटर पराठेची रेसिपी तयार.